याचं गणित काय असणार आहे, कोणत्या घटकांवर, योजनांवर सरकारचा सगळ्यात जास्त भर असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या अर्थसंकल्पात मिळतीलच. पण आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून या अर्थसंकल्पामध्ये काय काय असणार आहे याचीही उत्सुकता असेल. महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका येत्या काही महिन्यांमध्ये आहेत. त्यामुळे या राज्यांवर केंद्राचं विशेष लक्ष असणार का, याहीकडे लक्ष असेल.
मंगळवारी अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करतील. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधला हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. मोदी सरकारच्या या आधीचा अर्थसंकल्प हा लोकसभा निवडणुकांच्या आधी सादर झाला होता. त्यामुळे विविध योजनांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली होती. या अर्थसंकल्पातही मोदी सरकार तीच दिशा कायम ठेवण्याची शक्यता आहे. गेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळालं होतं ते बघा. उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक निधी महाराष्ट्राला मिळाला होता. विविध योजनांच्या माध्यमातून 51,000 कोटींचा निधी मिळाला होता. राज्यातील रेल्वे प्रकल्पांसाठी 15,554 कोटी मिळाले होते. 6 नवीन रेल्वे मार्गिकांसाठी 1,940 कोटी मिळाले होते. तर मेट्रो प्रकल्पांसाठी 21,000 कोटींची तरतूद होती. येत्या काही महिन्यात महाराष्ट्रासोबतच हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीरात निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे या राज्यांचा अधिक विचार अर्थसंकल्पात होताना दिसू शकतो. वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी काय घोषणा होऊ शकतात त्याही बघा. मेट्रोसाठी 2000 किलोमीटरचे देशव्यापी मेट्रो नेटवर्क उभारण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. देशातील 10हून अधिक शहरांमध्ये मेट्रो संदर्भात महत्त्वाची घोषणा होऊ शकते. महाराष्ट्रातही मेट्रो प्रकल्पांसाठी मोठा निधी मिळू शकतो. रेल्वे. देशात नव्या रेल्वे मार्गांचे जाळे देखील बनवण्याचा केंद्राचा प्रयत्न आहे. नव्या गाड्यांची घोषणा होण्याची शक्यता आहे. मुंबईतील 6 टर्मिनस नव्याने बांधण्याचा विचार होऊ शकतो. कल्याण, पनवेल, कळंबोली, परेल, मुलुंड, जोगेश्वरी आणि वसईत टर्मिनसची उभारण्याची शक्यता आहे. 50 नव्या एक्सप्रेस ट्रेन वाढवण्याचीही घोषणा होऊ शकते. इलेक्ट्रिक बसेस, ई बस योजनेत वाढ होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान ई बस सेवेत 1 लाख इलेक्ट्रिक इंट्रासिटी बसेसचा समावेश होऊ शकतो. महाराष्ट्रालाही यात काही वाटा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या निवडणुकांचं प्रतिबिंब राज्याच्या अर्थसंकल्पात पाहायला मिळालं. जनतेला खुश करण्याच्या दृष्टीनं अनेक योजनांचा या अर्थसंकल्पात समावेश करण्यात आला. तसाच प्रयत्न केंद्र सरकारकडूनही या बजेटमध्ये होऊ शकतो. Abhishek Muthal, NDTV Marathi, Mumbai.